नमस्कार मंडळी, आज हाडले होत व्हाळाचे साये मासे. व्हाळाचे म्हणजे चढण्याचे मासे. पावसात जे मासे चढतात वरती ते मासे असत ते. आणि हेंका म्हणतात thigur. ते मस्तपैकी ताजे ताजे फटफटीत जिवंत असत ते thigur. आणि हे ठेवले ना तर 15-15 दिवस पाण्यात असे रवतात. तर हे मासे मी आता साफ करून घेतलंय. सगळे नाही मी करूचे, थोडे ठेवतलंय, कारण हे जिवंत मासे असत आणि ते रवतात म्हणा. तर थोड्यांची चटणी करतले आणि थोडे मी तव्यावर भाजतले. चला तर आधी साफ करून घेऊया. हे बघा, हे असत मळये, हेंका म्हणतात शंगटे. आणि हे काळे काळे दिसतात ते मळये असत. या माशाची चटणी बरी जाता. हे बघा, ह्या बारीक माशाची, हे काळे दिसतात ना ते हे मळवे असत. हे बघा, मोठ्या टकलेचे असे. आणि हे कूस असता ते शंगटे असत. ह्याची पण मस्तपैकी चटणी जातली. ह्याची पण मी चटणी करतले. आणि जिवंत असत हे. चटणीचे मासे बरे लागतात. हे बघा, हे असं साई मासे होळाचे चढणीचे. तर हे मासे मी आता साफ करून घेतले. तर मगाशी दाखवलंय तुमका, हे जिवंत मासे होते. हे पटकन असे मरणार ना, ते यांचे टकले असतात ना, हे फोडूचे लागतात, मग ते मरतात. हे आता मी स्वच्छ साफ करून घेतले, नंतर तुमका साफ करून धुवून वगैरे असा मी तुमका दाखवते. तर हे काळे मासे, मागे तुमका मी खवळे दाखवलेले, खवळ्यांपेक्षा हे मासे बरे असतात, म्हणजे खाऊक बरे लागतात. हे खूप जणांका असे मासे आवडतात खवळ्यापेक्षा. हे बघा, हे शेंगटे असत. या शेंगटेंचो कूस मारल्या हातात ना, तर यचवासारखे सणसणता. आणि त्याचा कूस असताय बघा. ही जपान अगदी साफ करूची लागता, म्हणजे टकली काढूची लागता. मस्त हे काळे मासे असत चढणीचे असे. मी आता ते साफ करून घेत आहे. आणि या माशांका तुम्ही म्हणशात जर नुसते हातात घेऊन असे साफ करशात तर तो सुटत राहतलो, म्हणून एका ना रकियेत बुडवचो लागता असो शपडेक. आणि या हाताक अशी रका लावायची आणि याची खवळा काढून घ्यायची. ह्या माशाची तिखट आंबट चटणी किंवा असा साधारण घट्ट असा सार सुंदर जाता. पातळ सार सुद्धा बरा जाता, पण ता तिखट आंबट तिरफळा घालून, ह्या माशांका तिरफळा घालू हया.
हे आता असे भरपूर चढणीचे मासे गावतात धरणाऱ्यांका. बाजारात सध्या समुद्राचे मासे बंद झाले, कारण मासेमारीच बंद झाली. पण आमका कोकणात रावान हे असे मासे गावतात. मांजरा बघा आमची इली मासे खा. पण हे असल्या माशांचो वास घेतल्याने ना का पुढे पण येणार नाही, गपचूप बिचारी बसली होत. त्यांका आवडतात ते समुद्राचे मासे. आणि हे मासे आम्ही घालणं होय नाही त्या मांजरांका, म्हणजे ते चटणी करून त्याच्यावर भात घालू शकतो, पण हे असे टकले शपडे किंवा ह्याची घाण अशी ही मासे खाणत नाही मांजरा, आणि खाल्यानी तरी घाण करून ठेवतात. हे बघा, ह्यो असो बुळबुळीत असता, हातात रावना ना. आणि ह्यो मासो चवीक इतको मस्त असता ना, सुंदरच लागता. तर ह्याका रका लाव गई बरी आणि स्वच्छ करू गयो, कारण तो हातात रावना नाही आधी. मी ह्याच्या आधी पाका काढून घेतय. माका ती सुरयेवर जमनत नाही, मी माका आडाळ्यावरच साफ करू घेतात मासे. काही लोक असत ना, त्यांका हे जे मासे भरपूर गावतात ना, तर ते काय करतात, जिवंत मासे घेऊन येतात आणि ड्रमात थोडासा पाणी ठेवतात आणि त्याच्यात हे मासे अगदी महिनो महिनो सुद्धा रवाक शकतात. अजून ह्यो मासो जिवंत असा मारलो तरी, म्हणजे माझ्या हाताक वाटता तो जिवंत असल्यासारखो वळवळता. तो thigur मासो हा ना, त्याची एक गोष्ट असा, आमका लहानपणी सांगत असले मासे गावले का. बघा, ह्यो मारलो ना तरी अजून म्हणजे जिवंत असा बघा. आणि ह्याची बी टकली जरी जिवंत माशाची टकली कापली आणि बाजू करून ठेवली ना तरी ती जिवंत असता, म्हणजे हालचाल करता. असो मासो असा. आणि आमका काय सांगत लहानपणी, ह्यो जो thigur मासो असा ना, त्यानं आपल्या बायलेक <laughs> सांगल्यान, तर माका कोणी कापला ना तरी तुझ्या कपाळाचा कुंकू पुसा नको, असे आमका म्हातारी माणसं आमच्या आजी पणजी अशी गोष्टी सांगत. आणि ह्या खराच असाक शकता, कारण तो ह्यो मासो जो असा तो जिवंत होऊ शकता. कारण ह्यो आता मारलो आम्ही तरी त्याच्या अंगात इतकी ताकद हा बघा. आणि आता ही टकली ठेवतोय बघा. ह्यो जर मासो जिवंत नाही मारलेलो असलो असतो ना, तर ही टकली पण वळवळतली असती. हे बघा, ह्याच्यात किती ताकद आहे बघा. अजूनही तो म्हणजे ह्या करता माका वाकडो बिकडो जाता असो. अशी या माशाची गोष्ट असा. हे बघा, त्याची मान कापून पण तो जिवंत असा, म्हणजे ह्या खरा असाक शकता.
हे बघा, मी हे मासे साफ करून बारीक तुकडे करून घेतलं असे ठिगराचे, आणि बारीक सारीक मळवे आणि शेंगटे असत ते मी असे चटणीसाठी घेतले. तर ह्याच्यातले मी चटणी करतले आणि तव्यावर भाजतले कुरकुरीत. चला तर बघूया. हे बघा, हे असं भाजूचे तुकडे, हे मी बाजूचे तुकडे वेगळे केलं आणि चटणीच्या मासे असत ते सगळे मी बाजूक केलंय, म्हणजे एकत्र केलंय. तर हे मी आता भाजूच्यासाठी एका मीठ मसालो लावून घेते. हे बघा, ह्या मीठ असा आता मी ह्या माशांका लावून घेते. हे मासे वर्षासून एकदा मिळतात. हे मासे आपणाक जर तुम्ही विकत खंय घेऊक गेला तर हे मासे मिळत नाही. आणि हे असा आगळ आपण जसे समुद्रातले मासे भाजतो त्याचप्रमाणे सगळा लावायचा आणि हे मासे भाजायचे. तर एका मी आला लसूण पेस्ट असा काय लावणार नाही साया माशांका. ह्या माशांका जास्त लागतात तिरफळ, ह्या भाजूक नाही लागणार, पण ह्याची चटणी किंवा कढी बनवली तर त्याका तिरफळा घालायचा आणि खोबरा कमी घालायचा, मग त्याची चटणी बरी जाता. ह्या मीठ मसालो असा बरा लावून अर्धो तास ठेवायचा, अर्धो तास एक तास ह्याका लागता बरा. आणि हे मासे भाजून काय सुंदरच लागतात. मी ह्याच्यात मालवणी भाजको मसालो घातलाय 2 चमचे आणि लाल तिखट मसाल्याची पावडर घातलंय. कसा असता भाजको मसालो जर ह्या माशांका लावलो, खयच्याय माशांका लावलो ना तरी त्याका चव बरी लागता. आणि नुसती जेव्हा आम्ही मिरची पावडर लावतो ना त्यावेळी इतकी काय म्हणजे माशांका चव लागणार नाही, म्हणून भाजको मसालो थोडो घालायचो आणि लाल मिरची पावडर घालायची, ते मासे चविष्ट लागतात भाजून. मी आता हे झाकून असे मुरत ठेवतले. मी आधी चुलीवर ह्या सोरकूल ठेवून घेते. ह्या सोरकुलात मी मस्तपैकी चटणी करतले माशाची. आमका कोकणातल्या माणसांका जास्त भाताबरोबर माशाची चटणी लागता. जर माशाची चटणी कडी असली तर 2 घास जास्त जातात. आणि आमका कोकणातल्या माशांका मासे होयचोच, नाहीतर घास उतारणार नाही खाली. मी आता घेतो तेल टाकून. मांजूर गो कसा माशांचो वास इलो ना फिरता चुलीच्या मागसून. तो माऊ माऊ समुद्राचे मासे कमी झाले, आता हे मासे गाव चटणीचे.
आता कांदो फोडणी घालते. कसा असता, आपण बाहेर हॉटेलात जेवूक गेलो तर चुलीवरचा जेवण आता मिळता. म्हणजे प्रत्येक जण आता चुलीवरचा जेवण, घरगुती जेवण असा जेवण असता. तर त्यापेक्षा आपण कधीतरी जर असा घरगुती जेवण चुलीवरचा केला आणि आपल्या माणसांका घातला तर आपली माणसाही खुश होतात आणि आनंदान खातात. म्हणून कधीतरी चुलीवरचा जेवण करून बघा. हे आता याच्यात वाटप टाकून घेते. त्याच्यात मी मिरची जास्त घातलं आणि खोबरा कमी घातलं, कारण साया माशांका ना खोबरा कमी घालूचा असता, तिखट आंबट अशी करूची असता ही. हे बघा, जितकी माका होई तितकी मी पातळ केलंय, कारण ह्याच्याबरोबर माका भात खाऊचा असा. मी ह्याच्यात आता मासे सोडून घेते. ह्या माशांका मीठ लावची गरज नाही, बरे शिजवू होये, हे मासे विरघळणत नाही. याच्यात आता मी चवीप्रमाणे मीठ घालते. आणि ही चटणी करताना आंबट करायची जास्त, सोला जरा जास्त घालायची. साया माशांची आम्ही कोकणातली माणसा वाट बघित असतो, कधी पाऊस लागता आणि कधी हे चढणीचे मासे गावतात. प्रत्येक जण तोंड वर करून असता ह्या माशांका, कारण मासे गावतले चढणीचे. कधी कधी पाऊस फसवता, यंदा लवकर लागलो पाऊस, पण ते मासे चढले. मे महिन्यात कधी मासे चढणत नाही, जमानो आता बदललो हा. हे पहिले मासे गरियेक लागत, म्हणजे ज्यांका गरव घेता नदी व्हाळाचे मासे, ते गरी घेऊन तेका काडू लायतत, म्हणजे ते काडू असतात ते लांबडे लांबडे, ते मासे खातात. मग ते घेऊन मासे गरवूक जातात. मग त्या एखाद्या वेळी गरियेक असलो thigur मासो लागता आणि बरेच लोक गरवून मासे हाडतात. याच्यावर आता झाकण ठेवते. आणि पहिला कसा होता तर गरव गेला ना का हेच मासे जास्त गावत thigur. आता हे मासे कमी झाले, जास्त गावनत नाही. पण ज्यावेळी पाऊस लागता आणि पाणी होळासून सुटता ना, साखळी सुटता, त्यावेळी हे thigur रात्रीचे चढतात. म्हणजे रात्रीचे ते असे भरडावर कोपऱ्याने पाणी येता थंय थंय ते वळवळत असतात. मग ते धरणाऱ्यांका धरूक येतात, ते धरून आणतात.
हे बघा, माझी कढी मस्तपैकी शिजली. साया माशांची चटणी म्हणजे मी कढीप्रमाणेच केले, माका भात खावचो असा. तर मी आता ही उतरून घेते. साया माशांका आम्ही कधी कोथिंबीर टाकणार नाही, तुमका टाकूची असली तर तुम्ही टाका. साये मासे हे तिरफळावरच मस्तपैकी तिरफळा घालूनच बरे लागतात. हे बघा, मस्तपैकी तुकडे दिसतो, शिजले तोय बरे. हे मासे होळात मात्र शोधूक जाताना त्याका चपला बूट असे बरे लागतात, कारण होळात कसे लोक काही टाकतात, व्हावन येता, बल्बांचे काची असतात किंवा काय काय असा जुना झालेला टाकतात. मग ते माशांका मात्र जाताना आमका आरडाचा लागता, आमच्या मुलांका पायाखाली बघा म्हणा. असे वाळाचे चढणीचे मासे असत. आता ही माझी कढी झाली, मी आता मासे भाजून घेतले. त्यासाठी वरती ठेवतोय चुलीवर तवो. मी भाजूच्या माशांका लावण्यासाठी तांदळाचा पीठ घेतलोय आणि बारीक रवो घेतलोय. ह्याच्यात मी आता लाल तिखट टाकतोय, म्हणजे जरा लाल भडक जाण्यासाठी. हे मासे तसे भाजले का लाल भडक दिसणार ना, कारण हे असतात काळे मासे. ह्याच्यात थोडासा मीठ टाकून घेते. तव्यावर तेल टाकून घेते. आताशे घरोघरी जे माशांका जाणारे असतात, ज्यांच्या घरासून त्यांचे झिलगे पुरुष, आम्ही झिलगे म्हणतो पुरुषांका, तर ते त्यांच्या घराने मासे असतात आज तसे चढणीचे. आणि कोणाच्या कोण ओळखीचा असला किंवा शेजार धर्म असलो तर असे मासे वाटतात एकामेकाक.
ह्यो मासो जितको चविष्ट असता तितको ह्यो मासान भरलेलो असता. मांस एका जास्त असता आणि काटो ह्याचो कमी असता. ह्यो जरी मासो लहान मुलं आवडीन खाऊक लागली तरी त्यांका द्यायचो, कारण ह्याच्यात समुद्राच्या माशासारखे काटे कमी असतात, काटे नसतात, मध्ये एकच काटो असता. तो मासो खाऊक मस्तच चवीक लागता. हे मासे मी आता बरे भाजून घेतो आणि नंतर तुमका दाखवते. थोडासा तेल टाकते मी, कमी तेलातच मासे भाजते, कारण आपल्याला खाऊचे असतात. आपल्या आरोग्यात तेल जास्त बरं नसतं. हे बघा, हे आता बरे मासे भाजले तुकडे, मी आता हे काढून घेते. असे बरे भाजायचे, कारण ह्यो मासो पटकन भाजला नाही. मस्त अगदी तुकडे दिसतात. मी आता बाकीचे मासे सगळे असे भाजून घेते. मस्तपैकी माशाची कढी झाली या, चटणी. मी आता जेवतलोय भात आणि माशाची चटणी. तर तुम्ही पण जेवूक या. ये गो माऊ, ये. ये मामकाऊ, ये ये. तो बघ आमचा तुका हो. ये ये गो. यावा तर मंडळी जेवूक, मी जेवतोय, तुम्ही पण जेवूक या. कढीचो वास तर मस्त येता. मासो खाऊन बघतोय. चवीक मासो एक नंबर असा. तुमका जर गावले, कोणी ओळखीच्यान दिले तर घ्या.
मी जेवतोय, तुम्ही पण जेव घ्या. मस्त पैकी मासे भाजलं, कढी केलं, सोलकढी असा, भात असा, कांदो टोमॅटो असा. तर तुम्ही जेव घ्या आणि हो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.